नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनी मात्र तिथून गायब झालेली असती, त्यामुळे तिचे बाबा आता माफी मागत असतात आणि सांगत असतात की प्लीज मला माफ कर. तर तेव्हा मात्र आता धनंजय असं करू नको असं मात्र सतत ते सांगत असतात आणि आता पार्थचे वडील मात्र सगळी परिस्थिती सांभाळून घेण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आता कोणाच्याही परिस्थिती हातात नसते. इकडे मात्र दोन्ही आत्या एकमेकींना खुणावत असतात आणि मी तुला मेसेज पाठवला आहे तसंच तू कर असं मात्र ती सांगू लागते. तेव्हा आता लहान्या आत्याच्या लक्षात येतं नक्की काय करायचं आहे, म्हणून मात्र आता ती एक व्हिडिओ आहे तो दाखवत असते आणि लगेचच मुद्दामून तो व्हिडिओ ती प्ले करते आणि खोटा व्हिडिओ आता पुन्हा सगळ्यांना दाखवते. त्यानंतर मात्र आता तो मेसेज बघून अजूनच जण सगळेजण खूप घाबरतात की नक्की काय चाललं आहे. तर तेव्हा आता नंदिनीच्या मोबाईलमधला हा कुठला व्हिडिओ नवीन आला आहे हा सगळे बघण्यासाठी आतुर असतात आणि इकडे मात्र दीपकने खोटा व्हिडिओ बनवलेला असता आणि त्यावर लिहिलेलं असतं की माझं ज्याच्यावर प्रेम आहे तिथून मी त्या मुलासोबत पळून चालले आहे. तर लगेच आता दीपक म्हणतो की हा फेक व्हिडिओ आहे, पण लगेचच तो म्हणतो की पण ती नंदिनी नाहीये, पण नंदिनी वाटते ना. आणि दीपक आणि त्याचा मित्र हसत असतो. तेव्हा मात्र आता लगेचच दीपक म्हणतो मी हा खोटा व्हिडिओ माझ्या एका मित्राकडे बनवून घेतलाय, आजच्या जगामध्ये हे सगळं पॉसिबल आहे रे. तेव्हा मात्र आता लगेचच दीपक म्हणतो कोणाच्याही फेसवर कोणाचाही चेहरा लावता येतो आणि आवाजसुद्धा सेम मॅच करता येतो, मग बघणाऱ्याला एकदम तो व्हिडिओ ओरिजिनलच वाटतो, खोटा असला तरी त्याला संशय येत नाही असं मात्र तो बोलू लागतो. तेव्हा मात्र आता लगेचच दीपक म्हणतो नंदिनीचा हा खोटा व्हिडिओ माझ्या फार कामी येणार आहे, माझा आवाज त्यावर जो आहे ना तिने बसवलेला, तर मात्र आता तो सुद्धा एकदम सगळ्यांना खरा वाटणार आहे. माझा आवाज आणि तिचा आवाज असं सगळं मी मॅच करून सगळं केलेलं आहे असं तो सांगत असतो. त्यामुळे तिचं लग्न नक्कीच मोडेल. दुसरीकडे मात्र आता मंजू तो व्हिडिओ प्ले करत असते तेव्हा आता तिचा नवरा जोरात ओरडतो, अक्कल काय गहाण ठेवून आली का, तर लगेचच कळत नाही का तुला. तर तेव्हा लगेचच मंजू म्हणते अहो लगेचच मी बघितलं खरा आहे का खोटा व्हिडिओ ते चेक करण्यासाठी मी बघत होते. तर मंजू आत्या म्हणते अहो पण तो खरा व्हिडिओ आहे. तर तिचा नवरा तिला अजूनच ओरडू लागतो. तर लगेचच आता मंजू म्हणते व्हिडिओ खरा आहे पण मुलगी मात्र खोटी आहे आणि तिचं बोलणं ऐकून आता सगळ्यांना अजूनच टेन्शन येतं. तर आता मंजू मात्र अजून तमाशा करू लागते की अख्ख्या कुटुंबाची मान या मुलीने खाली घातली आहे आणि वाटेल तसे नंदिनीवर आरोप करते. एवढा मोठा विश्वासघात करायचाच होता ना, मग आधीच जायचं होतं ना निघून, एवढे सगळे नाटकं कशाला केले असं मात्र आता ती बोलू लागते.
एवढी आमच्याकडनं पारची उष्टी हळद लावून घेतली, हातावर पारचं नाव लिहिलं आणि आता गेली पळून. एवढी नाटकं करायचीच कशाला ना, असं मात्र ती सगळ्यांना बोलत असते. ती तर पळून गेली आणि आता लोक मात्र आमच्यावर हसतील ना. तर तेव्हा लगेचच पुढे म्हणते आणि आमच्यापेक्षा जास्त तर पार्थवर हसतील असं म्हणून आता अजून काही काही त्यांच्या डोक्यामध्ये भरून देत असते. परंतु आता सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात, म्हणून नक्की मंजू आत्याचं चाललंय तरी काय या विचारामध्ये त्यांचं सुरू असतं. दुसरीकडे वसुंधरा तिला साथ द्यायला येते की बरोबर आहे मंजू अगदी बरोबर बोलते आहे, थोडं शांतपणे आपण विचार करायला हवा, पार्थच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा. इकडे मात्र नंदिनीला शुद्ध येते आणि ती खूपच घाबरते, डचकते एकदम जोरात. मी इथं काय करते आहे आणि कोण आहात तुम्ही असं म्हणून आरडाओरडा करू लागते. तर लगेचच आता दीपक म्हणतो नाही ओळखलं का मला तू? तर आता तो त्याचं सगळे खोटं दाढी वगैरे काढतो आणि त्यानंतर नंदिनीला प्रचंड धक्का बसतो आणि आता दीपक तू इथे काय करतो आहे म्हणून ती जोरात ओरडते. त्यानंतर मात्र आता दीपक हसू लागतो आणि लगेचच तो म्हणतो सही जवाब. तर तेव्हा मात्र आता कुठे घेऊन चालला आहे मला असे ती प्रश्न विचारते. गाडी थांबवा आत्ताच्या आत्ता. तर लगेचच दीपक म्हणतो गाडी थांबणार नाही नंदिनी, अगं आज आपलं लग्न आहे. आणि हे ऐकून नंदिनीला खूप मोठा शॉक बसतो. तेव्हा मात्र आता दीपक म्हणतो मागच्या आठवड्यापासून मी तुझ्यावर पाळत ठेवतो आहे आणि आज संधी साधून मी तुला इथून पळून घेऊन चाललेलो आहे. त्यामुळे आता नंदिनीला फार टेन्शन येतं. पुढे ती म्हणते मी तुझ्याशी लग्न करणार नाही मान्य आहे ना तुला? लगेचच आरडाओरडा करते गाडी थांबवा गाडी थांबवा आणि दरवाजा वगैरे जोरजोरात आपटते, पण काही फायदा होत नाही म्हणून ती हातही जोडते. मी तुझ्यावर रिक्वेस्ट करते प्लीज माझं लग्न आहे पारशी. तर लगेचच दीपक म्हणतो पण पार्थ करेल का तुझ्याशी लग्न असं हसून म्हणते. तेव्हा आता नंदिनी घाबरते आणि तिच्या चेहऱ्यावरचा रंग जातो. त्यानंतर मात्र आता लगेच दीपक म्हणतो मी एक व्हिडिओ पाठवला आहे तुझ्या मोबाईलवरनं आणि तो व्हिडिओ बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली असेल. तर लगेचच नंदिनी म्हणते काय बोलतोयस तू, असं काय पाठवलंय तू माझ्या फोनवरनं, दाखव मला. तर तेव्हा आता दीपक लगेचच खिशातनं मोबाईल काढतो आणि तो व्हिडिओ मात्र आता नंदिनीला प्ले करून दाखवतो. तेव्हा मात्र आता नंदिनी तो व्हिडिओ बघते आणि तिलाही प्रचंड धक्का बसतो. नाही नाही असं काही नाहीये, हे मी नाहीये, हे खोटं आहे सगळं आणि हे मी बोलत पण नाहीये. तर दीपक म्हणतो नाही गं, करेक्ट बोलते तू, तू नाहीच आहे, हा फेक व्हिडिओ आहे. तर आता नंदिनी खूप रडू लागते आणि तेव्हा दीपक म्हणतो पण हे मला आणि तुला माहिती आहे, पण सगळ्यांना नाही ना माहिती, त्यांचा तर विश्वासच बसला असेल. दुसरीकडे आता वसुंधरा म्हणते गुरुजी आपल्याकडे वेळ आहे ना अजून? तर आता गुरुजी म्हणतात नाही अजिबात नाहीये, एक मुहूर्त टळून गेलेला आहे. त्यानंतर मात्र आता लगेचच सगळ्यांना फार मोठा धक्का बसतो आणि टेन्शन येतं. गुरुजी म्हणतात दुसरा मुहूर्त जायच्या आधी काहीतरी उपाय करा. इकडे मात्र आता काव्या आणि आरुषी पण खूप घाबरतात आणि आता करायचं काय हा विचार पडतो. तेव्हा मात्र शारदा म्हणते की इथं माझी मुलगी सापडत नाही, तुम्ही मुर्दाचं काय घेऊन बसला आहे? तर तेव्हा मंजू म्हणते हा राग गुरुजींना दाखवण्यापेक्षा नंदिनीला दाखवला असता तर हे पाऊल उचलण्याआधी तिने दहा वेळा विचार केला असता. तर पार्थ जोरात ओरडतो, बाद झालं, नंदिनीविषयी बोलण्यापेक्षा आहे ना जरा विचार करा आणि जरा त्यांना शोधायचा प्रयत्न करा, असं मात्र पार्थ जोरात ओरडून बोलतो. तेव्हा आता सगळ्यांना फारच टेन्शन येतं. इकडे मात्र दीपक नंदिनीला अजूनच घाबरवतो. या सगळ्याचा व्हिडिओवर आहे ना विश्वास बसला असणार बघ, मी तुला गॅरंटी देतो. सगळेजण या व्हिडिओवर विश्वास ठेवून खात्री करून घेतली असेल त्यांनी. तर नंदिनी म्हणते की नाही, कोणीच यावर विश्वास ठेवणार नाही आणि पार्थचे घरचे पण नाही आणि पार्थ पण नाही आणि माझ्या घरचे पण नाही, असं ती म्हणते. सगळ्यांना माहिती आहे मी अशी मुलगी नाहीच आहे, मी असं बोलू शकत नाही. तेव्हा मात्र दीपक म्हणतो तुला लक्षात येत नाही का गं, मी तुला लग्नातनं पळून आणलेलं आहे आणि हा व्हिडिओमध्ये फक्त तूच आहे, या व्हिडिओवर सगळ्यांचा विश्वास बसणार आहे बघ, त्यामुळे सगळ्यांनी आता तुझं नाव सोडून दिलेलं असणार, असं मात्र तो बोलून तिला खूपच घाबरवतो आणि ते खूपच रागवलेले असणार. आता नंदिनी मात्र प्रचंड रडू लागते. पण तू टेन्शन घेऊ नको बरं का नंदिनी, मी आहे ना, मी लग्न करणार आहे, तू घाबरूच नको, पार्थ लग्न नाही करणार तुझ्याशी. तेव्हा मात्र आता नंदिनी सनकन दीपकचं थोबाड फोडते आणि आता दीपक मात्र तिच्याकडे अजून रागाने बघतो. तर नंदिनी म्हणते लग्न आणि तुझ्याबरोबर, मी लग्न करेन तर फक्त पार्थशी, असं मात्र नंदिनी त्याला ठणकावून सांगते. आता मात्र दीपकचा अजूनच राग अनावर होतो आणि गाडी जोरात जाते. इकडे नंदिनी आरडाओरडा करते की गाडी थांबवा, गाडी थांबवा, परंतु काही उपयोग होत नाही. इकडे मात्र दीपक तिला खूपच थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण ती मात्र दीपकला धक्का देते आणि जोरजोरात आरडाओरडा करते. मग आता दीपकचा राग अजूनच अनावर होतो आणि आता तो खिशातनं रुमाल काढतो. त्यानंतर मात्र आता त्याच्यावर औषध टाकून त्यावर मात्र तिला पुन्हा तोंड दाबून बेशुद्ध करण्याचा तो प्रयत्न करत असतो. इकडे मात्र त्याचा मित्र प्रचंड घाबरतो की नक्की काय चाललेलं आहे. दुसरीकडे मात्र आता नंदिनी पुन्हा बेशुद्ध होऊन जाते, कारण आता तिला पुन्हा गुंगीचं औषध रुमालाने दिल्यामुळं तिला पुन्हा गुंगी येते. इकडे मात्र आता दीपक पुन्हा तिचे हात वगैरे बांधतो आणि आता तो मित्राला सांगतो की गाडी जरा जोरात पळव. दुसरीकडे पार्थ म्हणतो आई बाबा मी पोलिसांची मदत घेतो. तेव्हा मात्र आता त्याचे आई बाबा होकार देतात, मामा चला माझ्यासोबत. आणि असं म्हणून आता तो पुढे जातो तर लगेचच गावकरी त्याला अडवतात. ओ दौलतराव, या लोकांनी आपल्याला आज विकून खाल्ले आहेत, पण तुम्ही तर गावातले आहे ना, तुम्हाला समजत नाही का इथल्या परंपरा पिढी आणि आपल्या गावात असं चालतं का, तुम्हाला माहीत नाही का, असं म्हणून आता ते अजूनच आरडाओरडा करू लागतात. इकडे मात्र आता गावकरी म्हणतात की दौलतराव, जर आज इथून कोणी बाहेर गेला ना तर तुमच्या दारामध्ये कोणीच इथे येणार नाही, अशी धमकी मात्र आता त्यांना देऊ लागतात. तेव्हा मात्र आता सगळेजण प्रचंड घाबरतात की काय होणार आणि त्यानंतर मात्र आता काहीच मार्ग सापडत नसतो म्हणून खूपच सगळेजण टेन्शनमध्ये असतात. तेव्हा दौलत मामा म्हणतात थांबा, पार्थराव, नंदिनीला शोधण्यासाठी बाहेर जायची गरज नाहीये. आणि आता हे ऐकून मात्र पार्थला आणि घरच्यांना अजूनच मो मोठा धक्का बसतो आणि टेन्शन येतं की आता पुढे करायचं काय. मात्र वसुंधराच्या चेहऱ्यावर खूपच आनंद असतो. पुढे दौलत म्हणतो की कोणीही इथून बाहेर जायचं नाही आणि त्यानंतर मात्र कोणीच इथून बाहेर जाणार नाही म्हणजे नाही असं मात्र तो ठणकावून सांगतो. तेव्हा मात्र आता काय करायचं तेच कळत नाही. पुढे दौलत म्हणतो, तुम्ही शहरातली माणसं आहे, आज आहे उद्या निघून जाल, पण आम्हाला इथं राहायचं आहे, आम्हाला इथं आयुष्य काढायचं आहे आणि पुढच्या मुली पुढच्या महिन्यात माझ्या मुलीचं लग्न आहे, आम्हाला पण या गावामध्ये इज्जत आहे, अब्रू आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, अहो काय बोलता आहे मामा तुम्ही? तर आजी म्हणते की ती मुलगी मेली आम्हाला. आणि असं म्हटल्यावर मात्र आता तिथलं वातावरण खूपच बिघडतं आणि आजीच्या बोलण्याचा अर्थ भयंकर असतो. तेव्हा आता आजी म्हणते तिचं नावसुद्धा आमच्यासमोर घेऊ नका. तर शारदा म्हणते, आई तू काय म्हणते आहे? तर लगेचच आजी म्हणते, दौलत बोलतोय तर बरोबर आहे, या मंडपातली गोष्ट इथून बाहेर जाता कामा नये, त्यामुळे इथून कोणीच बाहेर जायचं नाही. असं सांगितल्यामुळे आता सगळ्यांना फारच टेन्शन येतं. वसुंधरा म्हणते की लोकांना जे कळायचं आहे ते कळणारच आहे ना आजी, ते थोडी थांबून राहणार आहे, लपून राहणार आहे. तर तेव्हा वसुंधरा म्हणते, विक्रम आता सांग बाबा तूच काय करायचं आहे आपण, आणि हे बघ बाबा आपण शहरात नाही आपण गावात आहो हे लक्षात राहू दे बरं का तुझ्या. तर तेव्हा मात्र आता त्याच्या आईवडिलांना टेन्शन येतं. तर वसुंधरा म्हणते, बाबा गावातले नियम वेगळे असतात, तुला समजत नाही का या गोष्टी? तेव्हा मात्र आता खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर धनंजय म्हणतो, अहो कसले नियम घेऊन बसले आहात तुम्ही, इथं आमची मुलगी सापडत नाहीये, बाकीचं काय कळतंय की नाही तुम्हाला? असं म्हणून धनंजयचा अजून राग अनावर होतो. परंतु आता आजीने ठाम निर्णय केलेला असतो. दुसरीकडे काव्या मनाशी म्हणते की जीवा मी तुला खूप मिस करते आहे, मी का तुला फोन दिला नाही, आणि जर मी तुला तुझा फोन दिला असता तर आज कॉन्टॅक्ट झाला असता आणि सगळ्यांना तुझी गरज होती रे इथे, माझंच चुकलं, मी तुला फोन द्यायला हवा होता. दुसरीकडे हॉस्पिटलच्या बाहेर ती बाई आता जीवाचे आभार मानू लागते की मी तुमचे उपकार विच-, विसरू शकत नाही. तर तेव्हा जीवा म्हणतो, उपकाराची भाषा करू नका, पण आता मला निघावं लागेल, तुमच्या मुलीची काळजी घ्या. असं म्हणून आता जीवा मात्र लग्नाच्या मंडपाच्या दिशेने निघतो. दुसरीकडे पार्थ मात्र आता लगेचच मामांना विचारतो, मामा मी तुम्हाला शेवटचं विचारतो, तुम्ही येणार की नाही? आणि आता दौलत मात्र आपली मान खाली घालतो आणि तेव्हा आता पार्थच्या लक्षात येतं की हे आपल्याला मदत करणार नाही. तेव्हा मात्र आता पुढे काय करायचं हा विचार पार्थला येतो. त्यामुळे पार्थ पुढे पाऊल टाकतो तर सगळे गावकरी पार्थच्या अंगावर धावतात. त्यामुळे आता लगेचच आता मध्ये त्याचे वडील पडतात आणि म्हणतात, पार्थ तू थांब जरा, तू जायचं नाहीये. तर आता पार्थ म्हणतो, पण बाबा तुम्ही बोलताय का हे? तर लगेचच आता त्याचे वडील म्हणतात की नंदिनीसाठी आम्ही तुझ्याकडे आलो होतो ना, तर मग आता हे लोक आहे नाही तर हे सगळं वातावरण खराब आहे आणि आम्हालाही काही करता येत नाहीये, तर तुझ्या मनाची जी अवस्था आहे ते आम्हाला समजते आहे रे, पण इथे वातावरण तसं नाहीये, थोडंसं सांभाळून घे. आणि त्याचे वडील त्याला समजून सांगतात आणि हे सगळं असं घडेल आम्हाला वाटतच नव्हतं रे, त्यामुळे थांब थोडा शांत हो. धनंजय माझा मित्र आहे जीवाभावाचा आणि म्हणून आम्ही ही सोयरीक जोडली होती. त्यानंतर मात्र आता पार्थला सगळी परिस्थिती सांगतो. तर तेव्हा आता त्याचे बाबा म्हणतात नंदिनीवर पण खूप विश्वास होता. लगेच पार्थ जोरात ओरडतो, होता म्हणजे बाबा. तर आता पुढे लगेचच पार्थ म्हणतो, बाबा नंदिनीवर विश्वास ठेवा, त्या अशा कधीच वागणार नाही. आणि असं म्हणून तो आता विक्रमलाही शांत बोलतो. तर लगेचच पार्थ म्हणतो, या व्हिडिओबद्दल मला खरं माहीत नाही, पण एवढं नक्की माहिती आहे की नंदिनी असं कधीच वागणार नाही. असं म्हणून आता तो सगळ्यांसमोर नंदिनीवर विश्वास दाखवतो. तेव्हा विक्रम म्हणतो, हो रे बाळा मला कळतं आहे, पण आता पुढे काय करायचं आहे हा प्रश्न आहे ना, तुझ्या लग्नाचं काय? तेव्हा पार्थ म्हणतो, लग्न होणारच आणि तेही नंदिनीशीच, दुसरं कोणाशीही मी लग्न करणार नाही. हे मात्र तो ठणकावून सांगतो. दुसरीकडे आता शारदाच्या डोळ्यातनं पाणी वाहत असतं. तर आणि पुढे पार्थ म्हणतो, बघतो आता मला कोण अडवतो. असं म्हणून तो गावकऱ्यांकडे रागाने बघू लागतो. परंतु आता वातावरण अजूनच खराब होत चाललेलं असतं. इकडे वसुंधरालाही टेन्शन असतं पुढे काय होईल. आणि आता पार्थ म्हणतो, हिंमत असेल तर अडवा मला. आणि असं म्हणून पार्थ मात्र पुढे जाऊ लागतो आणि गावकरी मात्र रस्ता थांबवतात आणि पार्थला पुढे जाऊच देत नाही. इकडे मात्र एक पण हात पाऊल पुढे टाकायचं नाही, नाहीतर हात आम्ही काय करू तर बघा, आमचा हात उठेल आणि इथून पळून जायचं नाही आणि गावाच्या बाहेर जायचं नाही. हा आमच्या गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे, समजलं का तुम्हाला? असं म्हणून आता गावकरी आरडाओरडा करतात. आणि पार्थ म्हणतो, हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, सरका बाजूला. आणि असं म्हणून आता लगेच पुढे गावकरी म्हणतात, तुझ्या लग्नाचं काय, आमचं आम्ही बघू, ती मुलगी गेली ना पळून, तिने शेण खाल्लं आहे. असं म्हणून आता अजून बोलतात. आता पार्थ आता अजून चिडतो आणि तो म्हणतो की काय बोलला तुम्ही? आणि आता गावकऱ्यांमध्ये आणि पार्थ यांच्यात फार मारामाऱ्या होतात आणि आरडाओरडा सुरू होतात. आमच्या गावकऱ्यांचे चालीरीती आहे, नियम आहे. त्यानंतर आता पुढे म्हणतात की ज्या दिवशी तुम्ही गावामध्ये पाय ठेवला ना त्याच दिवशी हे सगळं ठरलं आहे. तर दौलत म्हणतो, हे बघा तुम्ही शांत व्हा, हे गाव आहे, शहर नाही आहे हो. तर लगेच पार्थ म्हणतो, काय बोलताय मामा तुम्ही, तुमची भाची सापडत नाही आणि तुम्ही असलं बोलता आहे. ते काही नाही, मी पोलीस स्टेशनला जाणार, बघू कोण अडवतोय मला. असं म्हणून आता पार्थ एकाला धक्का देतो आणि तो व्यक्ती आता भयंकर चिडतो आणि एक काचेचा ग्लास फेकून मारतो. तो मात्र आता मानिनीच्या डोक्यामध्ये बसतो आणि त्यामुळे आता पार्थचा अजूनच संताप होतो, कारण त्याच्या आईला दुखापत झालेली असते आणि आता तिच्या डोक्यातला काचेचा तुकडा मात्र पार्थ काढत असतो आणि वातावरण अजूनच गंभीर झालेलं असतं. तेवढ्यात मात्र आता पार्थ त्यांच्या अंगावर धावून जाणार, तेवढ्यात थांबा असा जोरात आवाज येतो आणि त्यानंतर मात्र तिथे आता समाज कल्याण मंत्री यशवंतराव भोसले यांची एंट्री झालेली असतात आणि आता त्यांच्या थांबा अशा आवाजाने सगळे जण थांबतात आणि आता कोण आहे म्हणून हे सगळेजण आश्चर्याने बघू लागतात. परंतु आता तिथे ते आल्यानंतर आता ते विचारू लागतात की काय चाललं आहे दौलत इथे, या ताईंना काय झालं आहे? दुसरीकडे मात्र दीपक आणि नंदिनी यांचा वाद सुरूच असतो. नंदिनी पुन्हा हात जोडून म्हणत असते की थांबवा हे सगळं, मला जाऊ द्या, ओ दादा प्लीज ऐका ना, गाडी थांबवा ना, अशी ती रिक्वेस्ट करू लागते. परंतु दीपक मात्र काहीही ऐकायला तयार नसतो. दुसरीकडे नंदिनी तिचे प्रयत्न सुरूच ठेवत असते आणि जोरजोरात आरडाओरडा करत असते. मग मात्र तो आता रुमालाने तिचं तोंड बांधून ठेवतो आणि आता ती आवाज करू नये यासाठी मात्र तो प्रयत्न करत असतो. परंतु नंदिनी ही शांत बसायला तयार नसते. दुसरीकडे आता दौलत मात्र यशवंतरावांपुढे हात जोडतो आणि सांगू लागतो की हे आमचे व्याही आहे, यांच्या मुलाशी माझ्या मुलीशी लग्न ठरलेलं आहे. आणि आता लगेचच तो त्यांची ओळख करून देतो. त्यानंतर मात्र आता लगेचच यशवंतराव म्हणतात त्या लग्नाचं राहू द्या, आधी या लग्नाचं बघूया आणि या ताईंना आतमध्ये न्या, त्यांच्या डोक्याला जरा हळद वगैरे लावा आणि आता जरा तुम्ही शांत व्हा, मला बोलायचं आहे तुमच्याशी, असं म्हटल्यावर आता सगळं वातावरण शांत होतं. आणि आता यशवंतराव दौलतरावांशी काय बोलणार या गोष्टीवर सगळ्यांकडे आता लक्ष लागून असतं. इकडे मात्र आता मंजू आणि वसुंधरा खूपच खुश असतात आणि गावकरी आणि यांच्यामधला वाद मात्र आता दौलत त्यांना समजावून सांगत असतो. त्यानंतर मात्र दौलत सांगतो की आता तुम्ही काळजी करू नका, आपण बसून बोलूया. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता दौलत सांगू लागतो की आता एक निर्णय घ्यावा लागेल. दुसरीकडे मात्र आता जीवाची गाडी नंदिनीच्या गाडीसमोर येते, त्यामुळे आता जीवा मात्र विचारतो काय रे तुला गाडी वगैरे नीट चालवता येते की नाही? तर तो व्यक्ती म्हणतो की आतमध्ये पेशंट आहे. परंतु जीवाला शंका येते की आतमध्ये दुसरंच कोणीतरी आहे. त्याच्या लक्षात येतं की आतमध्ये नंदिनी आहे. दुसरीकडे आता नंदिनीला वाचवण्याचा प्रयत्न तो करतो, परंतु आता इकडे यशवंतरावांनी सांगितलेलं असतं की यावर एकच पर्याय आहे, तुमची मोठी मुलगी जरी पळून गेली असेल तरीसुद्धा मात्र आता तुमची मधली मुलगी या पार्थशी लग्न करणार आहे. हा निर्णय मात्र ते ऐकवतात आणि आता काव्याला मात्र प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता त्यांनी सांगितल्यामुळे घरच्यांच्या इज्जतीसाठी काव्या ही लग्नासाठी तयार होते, कारण आता नंदिनीचा व्हिडिओ तिने सुद्धा बघितलेला असतो, म्हणून ती पार्थशी लग्नासाठी तयार होते. दुसरीकडे जीवा मात्र त्याच्या जीवाची बाजी लावून नंदिनीला सुखरूप लग्न मांडवापर्यंत घेऊन येतो, परंतु तोपर्यंत उशीर झालेला असतो आणि इकडे काव्या आणि पार्थचं लग्न पार पडलेलं असतं. त्यानंतर मात्र आता काही पर्याय उरत नसतो, त्यामुळे आता जीवा आणि नंदिनीचं सुद्धा त्याच मांडवामध्ये लग्न होताना आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.